भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने कल्याण ग्रामीणमधील मांजर्ली आणि घोटसई गटात घरोघरी जाऊन प्रचार सध्या जोरदारपणे सुरू आहे. येणाऱ्या 20 मे रोजी पहिल्या मशीनवरील दुसऱ्या क्रमांकाच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीसमोरील बटन दाबून बाळ्यामामा म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन केले जात आहे. गोवेली, ठाकूरपाडा, पिंपळोली, वरची पिंपळोली, वाहोलीपाडा, रेवती, नवगाव, बापसई, अंताडे, बांधणेपाडा, दहागाव, पोई, रोहन चौरे, मसरोंडी, केळणी, कोलम, घोटसई, मानिवली, संतेपाडा, म्हसकळ, आडिवली या ठिकाणी प्रचार करण्यात आला.
बाळ्यामामा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला?
बाळ्या मामा आला.
कोण आला रे, कोण आला?
बाळ्या मामा आला.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.